या निमित्तानं संपन्न होत असणारा अखंड शिवनाम यज्ञ, त्या निमित्ताने संपन्न होत असणारी शिवकथा आणि या कार्यक्रमाला आशीर्वाद देण्यासाठी आलेले चिल्लरगिरी मठाचे गुरुपाद शिवाचार्य, आष्टी लक्ष्मणाची या मठाचे मठाधिपती विश्वचैतन्य शिवाचार्य, या गावचे कुलगुरू सद्गुरू काशीनाथ शिवाचार्य गुरुमाऊली यांच्या आशीर्वादाने आणि उपस्थितीत महाराष्ट्रातील तमाम शिवकीर्तनकार, शिवप्रवचनकार, वेद आगम मंत्रघोष करणारे माहेश्वरगण तथा समस्त सद्भक्त मंडळी तथा या गावातील बाईलेकी यांच्या उपस्थितीमध्ये भव्य दिव्य कलश संपन्न झालेला आहे. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून शिवभक्तीचा उदय या नगरीमध्ये झालेला आहे. जवळजवळ 300 वर्षानंतरना या मंदिरावर कलशारोहण या गावामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. अशा पद्धतीची भक्ती सदैव या नांदुसा नगरीमध्ये नांदावी असा मंगल आशीर्वाद सर्व शिवाचार्य या नगरीला प्रदान करतात.
आज आमच्या येथे वीर हनुमान मंदिर कलशारोहणाचा कार्यक्रम पार पडत आहे आणि खरंच आम्हाला जवळजवळ समजत आहे तेव्हापासून आमच्या मारुतीवर मंडप नव्हता आणि आमच्या मारुतीचं मंदिर हे मोडकळीला आलं, म्हणून सर्व गावकऱ्यांना आणि युवा कार्यकर्त्यांना एक मानस केला की बुवा आपण हनुमान मंदिराचा जीर्णोद्धार करू. त्या उपक्रमाने सर्व त्यांनी युवक कार्यकर्ते पुढे झाले आणि त्यांनी सर्व गावाला बोलून एक मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये असं ठरलं की मारुती मंदिराचा जीर्णोद्धार करू. तर मारुती मंदिराचा जीर्णोद्धार झाला गेले वर्षी आणि यावर्षी कलशारोहणाचा कार्यक्रम झाला. तर खरंच आमच्या कलशारोहणाला आमच्या लेकीनं एवढा भरभरून प्रतिसाद दिला की त्यांचा आम्ही काय हेच करू शकत नाही. एवढा प्रतिसाद दिला आणि त्या प्रतिसादातून हे एवढा भव्य कार्यक्रम झालेला आहे. आणि तसेच गुरुनंसुद्धा आमच्या सहकार्य केलं आणि 7 दिवस गुरु म्हणजे बुवा तुमच्या इथे एक शिवनाम सप्ताह, शिवकथा ठेवू, त्याप्रमाणे शिवकथा झाली आणि शिवनाम सप्ताह झाला आणि गुरुवर्याचे आशीर्वचनसुद्धा झाले आणि आम्हाला तसेच पौरोहित्य एवढं चांगलं लाभलं की खरंच त्यांचंसुद्धा कौतुक करावं तेवढं कमीच आहे. 6 वर्ष आहे.